కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు, కోనేటి రాయడువాడు.
नमस्कार मंडळी, आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि यावर्षीच्या दिवाळीतील लक्ष्मीपूजन आपण कसं केलेलं आहे ते तुम्हाला तर या व्हिडिओमध्ये कळेलच. ॲक्च्युली ही मी स्टार्टिंगची व्हिडिओ आत्ता रेकॉर्ड करतो आहे, कारण का मला काल पूजा वगैरे करण्याच्या गडबडीमध्ये व्हिडिओ काढायला वेळ नाही मिळाला. तर या व्हिडिओनंतर तुम्हाला आपण दिवाळीमध्ये जो लक्ष्मीपूजन केलं आहे यावर्षीचं ती व्हिडिओ दिसेल. तर व्हिडिओ आवडली तुम्हाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. तर नेहमीचं सर्वात पहिलं जे आपलं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे साडी नेसवणं. तर यावेळेला मी आत्ता ही साडी नेसवलेली आहे. तर ही kind of semi shallow type आहे ही देखील साडी. तर पहिल्यांदा मी त्या साडीच्या प्लेट्स पाडून घेतो आहे प्रॉपर, नंतर त्यांना पिनअप करतो आहे आणि त्यानंतर मग साडी नेसवायला सुरुवात करतो आहे. साडीला प्लेट्स पाडल्यात, पण प्लेट्स पाडल्यानंतर प्रत्येक एक एक प्लेट आपली हाताने घेऊन तिला पिनअप करणे ही सर्वात महत्त्वाची स्टेप असते साडी नेसवण्यामध्ये. त्यामुळेच आपली साडी एकदम प्रॉपर दिसते. अदरवाईज साडीच्या निऱ्या वगैरे जर इथे तिथे झाल्या तर ती इतकी छान दिसत नाही साडी. आणि आपल्याला साडी जर नेसवलेली एकदम सुंदर दिसायला हवी असेल ना, तर साडीला पिनअप करणं प्रॉपर ही एक महत्त्वाची स्टेप आहे त्यामधली. त्यामुळे साडीला पिना खूप लागतात. तर मी देखील प्रत्येक जागोजागी पिन लावतो साडीला, जेणेकरून साडीच्या प्लेट्स प्रॉपर येतील आणि प्लेट्स हलणार नाहीत इथून तिथून. ॲक्च्युली साडी नेसवण्याचा व्हिडिओ पूर्णपणे प्रॉपर काढता आला नाही मला, कारण का साडी देखील मलाच नेसवायची होती, मोबाईल देखील मलाच हँडल करायचा होता. त्यामुळे जसं जमलं तसं शॉर्ट शॉर्टमध्ये मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की ॲटलिस्ट मी कशी साडी नेसवलेली आहे त्याप्रकारे. यावेळेला साडी नेसवण्याचा माझ्या थोड्या डोक्यामध्ये होतं की मी यावेळेला आपल्या देवीची मोठी मूर्ती न काढता एक कलश स्थापनच करेन. मोस्टली आपण मोठी मूर्ती नेसवतो त्या वेळे त्यावेळेला देखील आपण कलश स्थापन करतो. तर मी म्हटलं की आता आपण कलश स्थापन करूयात आणि त्या कलशामध्येच श्री लक्ष्मीचं स्वरूप आपण तयार करूयात. तर यावेळेला साडी नेसवताना मी कोल्हापूरची महालक्ष्मी या टाय या देवीच्या साडीचा जो टाईप असतो ना, त्या टाईपमध्ये साडी नेसवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर्वात मेन स्टेप म्हणजे ज्यावेळेला आपण पिनअप करतो ना, पिनअप केल्यानंतर ठीक आहे आपण प्लेट्स एकत्र घेतो, पण पिनअप केल्यानंतर ज्यावेळेला आपण ती साडी कलशाला बांधतो, त्यानंतर ज्यावेळेला आपण पिन ज्या काही पिन्स आपण लावलेल्या आहेत साडीला त्या ओपन करतो, त्यानंतर ज्यावेळेला आपण त्या प्लेट्स प्रॉपर लावतो ती सर्वात महत्त्वाची स्टेप असते त्यामधली. त्यामुळेच ओव्हरऑल साडीचा लुक नंतर दिसून येतो. ऑलमोस्ट मी एक एक प्लेट एकदम काळजीपूर्वक आणि प्रॉपरली सेट करतो आहे, जेणेकरून तो ओव्हरऑल साडीचा लुक छान येईल. आणि मी पदर वगैरे सेट करून एकदा पाहतो आहे की ओके कशी दिसते आहे किंवा कसा लुक वाटतो आहे तो त्या प्रकारे. आणि त्यानंतर आपलं सर्वात महत्त्वाचं आणि आवड आवडीचं काम म्हणजे ज्वेलरी सिलेक्ट करणं आणि ज्वेलरी घालणं. तर मोस्टली आपण सर्वात मोठा जो हार घालतो, कोयरी हार, तो एक ओव्हरऑल सुंदर असा लुक देतो पूर्ण देवीमध्ये, कारण का ती एक श्रीमंत हार टाईप तो लुक देतो. त्यानंतर एक छो छोटासा आपण हार घातला आहे, त्याच्यानंतर एक छोटीशी ठुशी टाईप मंगळसूत्र घातलं आहे आपण. त्याच्यानंतर इथली मोठ्या कोयरी हारामधली आणि त्या बोरमाळेमधली जागा फार रिकामी वाटत होती, तर त्यामुळे मी त्यामध्ये कोल्हापुरी साज ॲड केला आहे, ज्यामुळे ओव्हरऑल लुक छान वाटतो आहे, म्हणजे भरलेला वाटतो आहे. त्यानंतर मी विचार करत होतो की एक मी मंगळसूत्र घालतो मोठ्यातलं, पण नंतर तो मंगळसूत्र सूट करत नव्हतं त्या सगळ्या ज्वेलरीवरती आणि देवीवरती. सो नंतर मग मी ते मंगळसूत्र काढून टाकलं. आणि आणि सर्वात महत्त्वाचं, देवीचं लुक आणखीन खुलवण्यासाठी आपण ज्या जी गे दरवर्षीप्रमाणे गुलछडीची वेणी बनवतो ती वेणी मी बनवतो आहे. गुलछडीची वेणी वगैरे बनवून झाल्यानंतर आपण पूजेला सुरुवात करूयात. आता आपण लक्ष्मीपूजनाला सुरुवात करतो आहे. तर त्याआधी मी पहिल्यांदा जो आपण कलश मांडला होता त्यावरतील मुखवटा काढून घेतला, कारण का आपल्याला त्यामध्ये पाणी वगैरे ओतायचं आहे. त्यानंतर जो कलश आहे तो आपण पाण्याने पूर्णपणे फिलअप करून घेतला. ॲक्च्युली या पूजेची मांडणी देखील मार्गशीर्षमधील पूजेची मांडणी असते ना त्याच प्रकारे असते, फारसा असा काही फरक नसतो त्यामध्ये. आणि पहिल्यांदा आपण कलशामध्ये पाणी ओतल्यानंतर पहिल्यांदा हळद, कुंकू, अक्षदा वाहून घेऊयात. त्यानंतर विड्याचं पान, एक नाणं आणि त्यानंतर सुपारी आणि फूल हे आपण त्या कलशामध्ये ठेवणार आहोत.
त्यानंतर एक आंब्याचा डहाळा आपण त्यामध्ये ठेवणार आहोत आणि आपला जो मुखवटा लावलेला नारळ आहे तो आपण त्यावरती स्थापित करणार आहोत. त्यानंतर मी आपल्या पूजेच्या पाटावरती समई समई ठेवून घेतो आहे. त्यानंतर आपण जी पाच प्रकारची फळे आणलेली आहेत ती फळे स्थापन करून घेतो आहे. पाच प्रकारची फळं आपल्याला ज्या वेळेला आपण मांडतो त्यावेळेला त्याच्याखाली नागवेली पानं म्हणजेच खायच्या खायची जी पानं असतात म्हणजे आपली विड्याची पानं असतात ती मी मांडतो. त्यामुळे पूजेमध्ये ओव्हरऑल लुक देखील चांगला येतो आणि पूजा एकदम सुटसुटीत आणि छान अशी वाटते. पाच प्रकारची कोणतीही फळे तुम्ही मांडू शकता. म्हणजे यावेळेला मी मांडले स सफरचंद, संत्र, मोसंब, त्यानंतर पेरू आणि चिकू. त्याप्रमाणे केळी देखील मांडलेली आहेत. कोणत्याही पूजेमध्ये केळी ही मांडावीत, कारण का केळी केळी हा फळ जो आहे ना तो फार शुभ असतो असं मानलं जातं. त्यानंतर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे आपण पानाचा विडा मांडायचा आहे. विडा यासाठी की कारण का तो गणपतीचं प्रतीक असतो आणि कोणत्याही पूजेची सुरुवात आपण ही श्री गणेश पूजनेच करतो, त्यामुळे मी इथे विडा मांडलेला आहे. त्यानंतर एकदा मी पूर्णपणे देवीची जी प्रॉपर सेटअप आहे तो करून घेतलेला आहे, कारण की एकदा पूजा झाली की मला ते अरेंज करता येणार नाही म्हणून. आणि पदर वगैरे सेट झाल्यानंतर आपण जी आपण गुलछडीची वेणी केलेली होती देवीसाठी ती आपण देवीला परि परिधान करतो आहे. आणि वेणी घातल्यानंतर फार सुंदर दिसतोय देवीचा लुक. तर सर्वात पहिल्यांदा आपण पूजा स्टार्ट करण्याच्या आधी करणार आहोत ते दीप प्रज्वलन. दीपप्रज्वलन क केल्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करतो कधीही. तर मी दीपप्रज्वलन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी पूजेला सुरुवात केलेली आहे. सर्वात पहिल्यांदा विड्याची पूजा म्हणजे श्री गणेशाची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर समईची पूजा म्हणजे दिव्यांची दीपांची पूजा आणि त्यानंतर जी काही लक्ष्मी ठेवलेली असेल म्हणजे पैसे असतील किंवा सोन्याची कोणतीही वस्तू असेल त्यांचं मी पूजन करून घेतलेलं आहे. ते सगळं पूजन झाल्यानंतर मी जो लक्ष्मीचा कलश मांडलेला आहे, जो श्री अंबाबाई महालक्ष्मीचं प्रतीक म्हणून मी इथे तयार केलेला आहे, त्या कलशाची देखील पूजा करून घेतलेली आहे.
ज्या वेळेला आपण पूजा करत असतो त्यावेळेला श्री लक्ष्मीचं जप जे आहे ते आपण आपल्या मनातल्या मनात करत राहायचं असतं. तुम्ही कोणताही श्री लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकता की ओम श्री महालक्ष्मी नमः या प्रकारे कोणत्याही प्रकारचे जर लक्ष्मीचा मंत्र तुम्हाला पाठ असेल तर तो मंत्र तुम्ही म्हणू शकता आणि पूजा करत करत राहू शकता. असं म्हणतात की महालक्ष्मीचे पूजन हे आपण दिवाळीमध्ये करावेच, कारण का आपल्याकडे जी काही संपत्ती असते किंवा जी काही लक्ष्मी असते तर ती घरात टिकत नाही. कारण का मु मुळातच शास्त्रामध्येच महालक्ष्मीला किंवा लक्ष्मीला चंचला हे नाव आहे. चंचला म्हणजे जिला स्थैर्यता नाही आहे. सर्व पूजा झाल्यानंतर मी महालक्ष्मीसमोर दिवे प्रज्वलित करतो आहे.
కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महालक्ष्मीच्या व्रतामध्ये झाडू आणि मीठ पूजण्याची देखील प्रथा आहे. त्यामुळे मी आता इथे मीठ देखील पुजतो आहे. त्यानंतर अगरबत्ती आणि धूप वगैरे लावून आणि महालक्ष्मीची आरती करून पूजा संपन्न झालेली आहे. आणि हा आहे पूजेचा फायनल लुक.
కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు కోనేటి రాయడువాడు. కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు.